आपले प्रवीण भैया होते, प्रत्येक तालुक्याच्या तालुका अध्यक्षांनी जी काय आपल्याला माहिती आम्ही तिथं त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं असं मत होतं की पंचनामे वेळेवर केले जात नाहीत, तोही विषय त्यांच्यासमोर आम्ही दिलेला आहे. खरडलेली जी जमीन आहे त्या खरडलेल्या जमिनीला पंचनामे लगेच व्हावेत, त्याला मदत मिळावी आणि वर जे कुठलं पीक वाहून गेलं असेल त्याला सुद्धा वेगळी मदत मिळावी अशी चर्चा तिथं आम्ही केली. कागदपत्र जी आत्ता मागितली जातात, के वाय सी आपण ज्याला म्हणतो, ठीक आहे, तुम्ही मागू नका. त्या बाबतीतली बैठक त्यांची कमिशनर साहेबांबरोबर झालेली आहे. कदाचित दोन दिवसामध्ये असा एखादा निर्णय ते घेतील की के वाय सी करण्याची जरूरत नाही. सरसकट पंचनामे प्रत्येक सर्कलमध्ये करण्यासाठी कलेक्टर साहेबांनी सांगितलं असं आम्हाला कळालं.
थोडं माग सर,
तर तुमच्याकडे पंचनामे होतात का सरसकट?
नाही साहेब, कोणी एकही
नाही होत.
नाही नाही दोन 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 प्रकारचे आहेत.
अधिकारी प्रशासन कोणी आलं नाही.
एक ऊसाचं आणि ऊस सोडून इतर पिकाचं.
सरपंच आहेत.
इतर पिकाच्या बाबतीत पंचनामे झालेत का?
नाहीत झाले, नाही.
नाही, कुणाचंच झालं नाही.
का
पंचनामाच केला पंचनामा केला नाही
झालेच नाहीत.
झालं नाहीत?
गावामध्ये.
काय सरपंच आहेत की आहेत की सांगा की.
नाही झालं हा, सर नाही
कुठलंच झालं नाही.
नाही झालं.
कुठलंच नाही.
हा, साहेब माझं एक निवेदन आहे आपल्यासाठी, एक निवेदन आहे.
आले पंचनामासाठी बसले आणि गेले. शेतामध्ये असे फिरले मग.
आमचे अ, अ, अखिल भारतीय इकडून छावा संघटनेचे उपाध्यक्ष आणि मी, आम्ही दोघांनी मिळून निवेदन दिले साहेब.
असं असं इकडून बोल, इकडून बोल, म्हणजे मध्ये निघतो.
काय
हे आपल्याला धरणावर जे पाणी अचानक सोडले पावसामुळे, अतिवृष्टीमुळे आमचं हे नुकसान झालं नाही साहेब. ह्याच्या अगोदर चौऱ्याऐंशी पासून धरण अवेलेबल आहे. या कवाच ह्याच्या अगोदर अ- अतिवृष्टी झाली, पाऊस आलं, ही अं, प्रशासन जी आहे धरणावर ह्यांनी अचानक पाणी सोडलंय साहेब.
चुकीमुळे झालंय साहेब हा.
ही जी वाहून गेलेत का रानं आमचे ऊस आहेत, आमचं पीक नुकसान होतच नाही ना. ऊसाचं काय पाणी गेल्यावर आमचं नुकसानच होणार नाही साहेब.
नाही, स्पीड जास्त असल्यामुळे वाहून गेले.
नाही साहेब, त्या दिवशी ज्या दिवशी धरणाला पाणी आलतं, स्वतः बजरंग बाप्पा साठे साहेब आलते साहेब, पाणी होतं का त्या दिवशी? देशमुख साहेब आलते, पाणी नव्हतं. धरणाखाली पाऊसच नव्हता साहेब. फक्त धरणाच्या निष्काळजीपणामुळं ह्या पर- प्रशासनाच्या.
कर्म कर्मचाऱ्याच्या कर्मचारी
हा आमचं एक मत आहे साहेब, तुम्ही विरोधी पक्ष नेता आहोत, तुम्ही संसदेत मांडू शकता सभागृहात. फक्त धरणाखालील जे वाहून गेलेत विशेष बजेट द्या. सर्व सरसगटमध्ये ह्यांना नका घेऊ. ह्यांचे आज उद्ध्वस्त झालेत परपंच साहेब.
हा हा खाल्ले नाही.
अपेक्षा ऊसावर
नदीचा पट्टा हे
अंजन
किती अपेक्षा आहेत, कुणाच्या लेकरा
पूर्ण
अंजनपूरचं बॅरेजचे गेट गेले.
बाळाचे लग्न करायचे आहेत, लग्न करायचे आहेत, शिक्षण
नदीचा पूर्ण पट्टा हे गेलेला आहे सगळा.
बॅरेज बॅरेज अंजनपूरचं बॅरेज सगळं तुटून गेलंय.
आहे. ही मुद्दा आमच्यासाठी मांडा साहेब, तुमच्या हातात
पाच वर्ष झालं ते बसवलं नाही.
जे जे एक तर
असं तरी जगायला मरणारच होत, शासन काय देणार आहे?
नाही, जे कुठलं तुमचं नुकसान झालेलं आहे त्याला तुम्हाला वेगळेच पैसे मिळणार आहेत. फक्त आता जी मदत आता मदत जी दिली जाते ती फार कमी आहे.
विशेष बजेट द्या त्यांना.
दुसरं एक तुम्ही समजून घ्या की आम्ही सर्वजण पर हेक्टरी पन्नास हजार रुपये का मागतोय? तुम्हाला जे काही विम्याचे ट्रिगर होते ते पाच ट्रिगर होते, त्यातले चार ट्रिगर काढलेले आहेत. त्यातला एक लोकल कॅलॅमिटी म्हणतात त्याला, म्हणजे सर्कलमध्ये समजा अतिवृष्टी झाली तर त्याला ते लोकल कॅलॅमिटीमध्ये धरायचे. ते ट्रिगर काढल्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये मदत मिळणार नाही. असं घटकाभर धरा, ते ट्रिगर काढलं नसतं आणि समजा विमा कंपनी ते ट्रिगर ठेवलं असतं तर मग तुम्हाला आता सोयाबीनला किती रुपये मिळाले असते? तर बावन्न हजार पर हेक्टर. सम कपाशी असतं तर तुम्हाला चव्वेचाळीस हजार रुपये मिळाले असते. आता हे मिळणार आहेत का? तर नाही मिळणार. का नाही मिळणार? ट्रिगर काढले. आता आम्ही अधिवेशनामध्ये तुम्ही ऐकलं असेल ते जे पत्ते खेळणारे मंत्री होते त्यांच्याबद्दल आम्ही भांडत होतो, तो हाच विषय होता. तर त्यांनी तिथं मान्य नाही केलं, म्हणजे नुकसान मोठं झालं आहे आणि आपल्याला कदाचित हे सरकार साडेआठ हजार रुपये हेक्टरी देईल असं एक वाटतंय.
डुबतंय को तिनके का सहारा काय होत
साडेआठ हजार हेक्टरात काही होत नाही. बावीसशे कोटी रुपये मे आणि जूनमधल्यासाठी काही दिलेलं आहेत. एकतीस लाख शेतकरी होते, प्रत्येक शेतकऱ्याला सात हजार रुपये आले. आता सात हजारमध्ये मोटरसायकलचा टायर तरी येतो का मला माहीत नाही.
नाही नाही
ते वेगळं, पंधरा रुपये वेगळे. म्हणजे काय, हे आहेत ऊसाचे शेतकरी, तुम्ही आज सोयाबीनचा शेतकरी, सरकार बाजूला राहिलं हेच तुम्हाला मदत करतात.
यांच्या काटायचे
म्हणजे कसं, यांच्या ऊसाचे पैसे तुम्हाला दिले, म्हणजे असं काहीतरी भोंगळा कारभार या सरकारचं तिथं चालू आहे. आता पवार साहेबांनी सांगितलं की बारा तारखेपर्यंत शांत बसा आणि जर बारा तारखेपर्यंत या शासनाकडनं कुठेही काही नाही झालं तर मग आम्हाला म्हणजे आम्हाला तुमच्या सर्वांसाठी रस्त्यावर उतरावं लागेल. आता फक्त समजून घेतोय, जाणून घेतोय, जिथे कुठं जमेल. आता एक विम्याचा प्रश्न होता, दोन हजार चोवीसचा विमा या सरकारला मिळाला नाही असं आम्हाला कळालं, तो खऱ्या अर्थाने मिळाला पाहिजे होता.
नाही साहेब,
माझ्या मतदारसंघामध्ये आम्ही पाठपुरावा केल्यामुळे एकशे ऐंशी कोटी रुपये कर्जत जामखेडला आम्ही देऊ शकलो. तसंच या भागामध्ये सुद्धा होणं पाहिजे होतं अशी आमची अपेक्षा आहे. आता आम्ही तिथं जे अधिकारी आहेत, कृषी अधिकारी, त्यांच्याशी आत्ता बोललो जिल्ह्याचे, ते मला उद्या दुपारपर्यंत ते सांगणार आहेत. कलेक्टर साहेबांच्याशी ते तुमचं जे हे आहे पंचनामे होत नाही तो विषय मी मगाशीच त्यांच्याबरोबर मांडला आपेगावला, त्यावेळेस या सगळ्या गावांसाठी मांडला. प्रांताला फोन करतोय, उचलत नाहीत, तहसीलदार उचलत नाहीत, त्यांचा जसा लागेल तसा. मगाशी एक काही लोकांनी प्रश्न केला होता, खरडून गेलेल्या जमिनीला जर तिथं त्यांनी मोबदला घेतला, नाही बरोबर, मोबदला घेतला तर उद्या जाऊन त्यांना तीन वर्ष काहीच मदत मिळणार नाही असं कोणाला तरी वाटतंय, नाही तर त्यांना कोणीतरी सांगितलंय.
वाळू बी आली ना जमिनी.
तेवढं फक्त आम्ही क्लिअर करतो आणि आम्ही साठेभाऊंना ते सांगतो, मग आपण त्या बाबतीत बघू शकतो. देशमुख साहेब पण,
साहेब प्रशासन आता म्हणते ड्रोन आणू, ड्रोन पंचनामे करू.
अरे तेच ना, मी तेच प्रांत त्यासाठीच प्रांताला आम्ही फोन करत होतो, प्रांताला फोन
साहेब धरणा साहेब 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 भविष्यात तरी ही पाणी सोडून धरणाच्या प्रशासनाची चूक आहे. माझं थोडं निवेदन दिलंय
निवेदन दिले साहेब तुम्हाला ते.
नाही, हे आहे, ह्याच्या बाबतीत जल
हा, निवेदन दिले.
आज उद्या, आज आज शेतकरी मरणार नाही कोणी, शेतकरी एवढा गरीब नाही, पण भविष्यात तरी होऊ नये साहेब.
जलसंपदा विभागाशी बोलतो.
ते थोडी चौकशी व्हावी त्या कर्मचाऱ्याची, त्याच्यावर निवेदन दिले आम्ही तुम्हाला.
मोठे कुठल्या पन्नास उघडले किती?
साहेब, गेटच बंद होते हो, त्यांना गेटच उघडले नाहीत. तुम्ही प्रशासनाची चौकशी करा साहेब, गेटच उघडले नाहीत. पुन्हा अचानक गेट उघडले, एक एक मीटर ना साहेब, एक एक इंचानं गेट उघडले.
दौऱ्यावरती आहेत, गेवराईपासून दौरा सुरू झाला, आणखीन पण तुमचा दौरा सुरूच आहे.
चुकी तर सांगू द्या ना. अहो, आमचे नेता आहे, त्यांना आमची प्रशासनाची चूक तरी सांगू द्या की.
काय सांगाल, काय तुम्हाला अ, शेतकऱ्यांनी काय काय तुमच्या समोर मांडणी केली?
अहो पवार साहेब कधीच आमच्या गावात आले नाही, आमचे दैवत आहे, त्यांना बोलू द्या ना आम्हाला.
नाही, आता सकाळी छत्रपती संभाजीनगरचे कलेक्टरांना आम्ही भेटलो, त्या जिल्ह्याचे काही प्रश्न त्यांच्यासमोर मांडले. त्यानंतर बीडच्या कलेक्टरांपर्यंत आम्ही पोहोचलो. तिथं असणारे आमचे जे सर्व पदाधिकारी, संदीप भैयासुद्धा आमच्याबरोबर होते. या जिल्ह्यामध्ये असणारे आमचे जे सर्व पदाधिकारी, शेतकरी आहेत, त्यांच्याकडनं जी माहिती आली ती माहिती आम्ही कलेक्टर महोदयांना तिथं दिलेली आहे. आणि त्यानंतर तसा दौरा आठ गावाचा होता, पण बघता बघता अठरा गावामध्ये थांबावं लागलं. शेतकऱ्यांना अडचणीच इतक्या आहेत, त्यांच्या अडचणी सुटत नाहीत. काही अडचणी प्रशासनाच्या लेवलला आहेत आणि काही अडचणी अशा आहेत की त्यांच्या अपेक्षा द्या सरकारकडनं. त्यांचं असं मत येतं की आमचं एवढं मोठं नुकसान झालं, सोयाबीनला आमचा भाव नव्हता, कपाशीला भाव नव्हता, त्याच्यातच पूर्ण पीक आमचं जे सोयाबीन, कपाशी आणि उडीदपासून सगळीच पिकं आहेत ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. मग सरकारकडनं आम्हाला किती रुपये मिळणार? त्याच्याचबरोबर विमा कंपनीच्या बद्दल काही युवांनी इथं मुद्दे मांडले की पाच ट्रिगर होते, आता चारच, चार गेले, एकच राहिला, तर मग आम्हाला काय मदत मिळणार? या सगळ्या गोष्टींकडे बघितल्यानंतर या लोकांच्या अपेक्षा या सरकारकडनं अनेक आहेत, पण एक जाणवतं, हे सरकार मात्र या शेतकऱ्यांना न्याय देईल असं आम्हाला वाटत नाही. ट्रिगर जेव्हा काढले तेव्हा आम्ही पाठीमागे लागलो होतो की ट्रिगर परत एकदा आणा, कारण का नुसतं एक उदाहरण घ्यायचं झालं तर सोयाबीन शेतकऱ्याला जर आज विमा असताना ते चारीच्या चारी ट्रिगर असते तर त्याला आत्ता बावन्न ते चोपन्न हजार रुपये मिळाले असते हेक्टरी. आज शेतकरी सरकार किती देणार आहे? साडेआठ हजार. तसंच कांद्याचं आहे, तसंच इतर पिकाचं आहे. त्यामुळे कुठंतरी आज शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात अडचण असताना हे सरकार काय करतंय, तर मध्येच त्यांनी नवीन फॅड काढलंय काही लोकांनी, I love Mohammed आणि I love Mahadev. म्हणजे मीडियाचं लक्ष, लोकांचं लक्ष हे शेतकरी मजुरांकडनं दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यातच पडळकरांच्या वेगळ्या वेगळ्या सभा घेतल्या जातात आणि खालच्या लेवलला जाऊन त्यांचं भाषण ऐकावं लागतं. याच्यात मग मीडियाचं सुद्धा लक्ष जातं. म्हणजे मुद्दामून सरकार या शेतकऱ्यांवरचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करते असं आमचं ठाम मत आहे.
एकंदरीत आता तुम्ही ज्या अ, मांजरा पट्ट्यामध्ये आहेत, हा ग्रीन बेल्ट म्हणून याला ओळखलं जातं. याच ठिकाणी अ, जे मांजरा धरणातून पाणी सोडण्यात अ, येतं, त्या अ, धरणाचं पाणी मागच्या दोन हजार सतराला मध्ये सतराला देखील हे पूर्ण गाव पाण्यानं वेढलं गेलेलं होतं. मात्र या लोकांना वेळोवेळी पूर परिस्थिती आल्यानंतर त्या अ, परिस्थितीचा सामना करावा लागतो. याच्यासाठी देखील तुमच्यासमोर या शेतकऱ्यांनी अ, व्यथा मांडलेली आहे.
नाही, शेतकऱ्यांचं मत असं आहे आणि खास करून मांजरा धरणाच्या खालच्या शेतकऱ्यांचं असं मत आहे, जेव्हा पाऊस सुरू होता तेव्हा कुठेही नदीमध्ये पाणी नव्हतं.
आणि अचानक जेव्हा गेट उघडले, आता सोळा गेट आहेत त्यातले बारा गेट उघडले आणि मग त्यानंतर इथं सगळी पूर परिस्थिती आली. याला पूर्णपणे जबाबदार प्रशासन असू शकतं, म्हणजे जलसंपदाचं. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्हाला माहिती वरून पाणी खूप मोठ्या प्रमाणात येत आहे तर टप्प्याटप्प्याने तुम्ही गेट उघडायला पाहिजे होते, जे तुम्ही गेट उघडले नाही. अचानक तुम्ही बारा गेट उघडल्यामुळे खाली जो काही लोंढा आला त्यामुळे हे मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या शेतकऱ्यांचं मागणीच अशी आहे की ठीक आहे, पावसामुळे नुकसान झालं आहे आमचं, पण प- प्रशासनाच्या चुकीच्या कारभारामुळे आमचं जे नुकसान झालं त्यासाठी वेगळी बैठक, वेगळी मदत आम्हाला तिथं झाली पाहिजे. त्याच्याचबरोबर प्र प्रशासन कसं काम करते बघा, सोळा गेटपैकी चार गेट उघडूच शकले नाहीत, गंजलेत, मग त्याचा मेंटेनन्स कुठंच झाला नाही. उद्या जर अजून काही झालं असतं आणि सगळे गेट उघडावे लागले असते ना तर अख्खं धरण फुटा फुटण्याची वेळ आली असती तर मग काय झालं असतं. त्यामुळे कुठं ना कुठं तरी जलसंपदा विभाग हे त्या बाबतीत कमी पडले असं जाणवते. आम्हाला अनेक लोकांनी पत्र दिलेले आहेत, ते पत्र घेऊन आम्ही सुद्धा या बाबतीतला पाठपुरावा नक्कीच करू.
मुख्यमंत्री म्हणतात अ, सरसगट हे अ, निकषामध्ये बसत नाही, मग ते कशी मदत मिळणार?
नाही, त्यांचं असं मत आहे की ओला दुष्काळ हे निकषात बसत नाही. ते स्वतः विरोधी पक्ष नेता असताना भाषणामध्ये म्हणायचे की सरसकट तिथं मदत झाली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, ते स्वतः बोललेत. मी तसा व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे. पत्र त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना, उद्धव ठाकरे साहेब तेव्हा सी एम होते, त्यांना लिहिलं होतं, त्यात परत लिहिलेलं आहे त्यांनी की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. आणि आता तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर म्हणता की अरे ओला दुष्काळाबद्दल असं कोणी बोलत असतं का, ते निकषातच बसत नाही. मग त्यावेळेस तुम्ही खोटं बोलत होता का आत्ता खोटं बोलताय, हे तुम्ही लोकांना तिथं सांगा. उगाच शब्दात खेळून या गरिबाचं पोट भरणार नाही. तुम्ही जातीवाद केला, तुम्ही धर्मवाद केला, तुम्ही सत्तेत आला, लोकांना विसरून गेला. आज सर्व समाजाचे लोक अडचणीत आहेत. आज बहुजन समाजाचे आमचे शेतकरी अडचणीत असताना हे सरकार मात्र आपापल्या धुंदीत तिथं अडकून बसलेलं आहे. मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे देतात, पेनल्टी माफ करतात, करोडो रुपये तिथं तुम्ही खाता आणि इथं शेतकरी, मजूर, गरिबाचा विषय येतो तेव्हा तुम्ही म्हणता की आमच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे.
शेतकऱ्यांची दिवाळी खरोखरच गोड होणार का? काय आपली भूमिका असणार आहे येणाऱ्या काळामध्ये?
नाही, बारा तेरा तारखेपर्यंत पवार साहेबांनी सांगितलं की आपण शांत राहू, लोकांच्या काय अडचणीत आपल्या लेवलला जेवढा सुटतात तेवढा आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. पण सरकारने जर दहा बारा तारखेपर्यंत कुठंच लोकांच्या हिताची घोषणा जर तिथं नाही केली, आमच्या मागण्या काय आहेत की हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत आमच्या शेतकऱ्याला झाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, कर्जमाफी करण्याची हीच ती वेळ असं आमचं मत आहे. आणि आमच्या मजुरासाठी सुद्धा काही ना काहीतरी एक चांगली योजना म्हणजे त्यांना पंचवीस एक हजार रुपये कसे आपल्याला देता येईल, कारण गेल्या दीड महिन्यामध्ये त्यांना कुठेही काही काम करता आलं नाही आणि पीक गेल्यामुळे पुढेही त्यांना काय करता येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे, मजुरासुद्धा प्रश्न आहे, तर ह्या सगळ्यांकडे आम्ही लक्ष देऊन आहोत. सरकारने तर या बाबतीत कुठं सकारात्मक धोरण नाही घेतलं तर आम्ही रस्त्यावर उतरू.
पंजाबमध्ये पूर परिस्थिती असताना केंद्र सरकारने सोळाशे कोटी दिले. राज्य सरकार, केंद्र सरकार मिळून पन्नास हजार रुपये पर हेक्टर पंजाबच्या शेतकऱ्याला मिळतं आणि आमचा शेतकरी गेल्या आठ वर्षात एक लाख कोटी रुपये आमच्या या शेतकऱ्यांनी तिथं जी एस टीमध्ये केंद्र सरकारमध्ये भरलं आहे आणि इथला शेतकरी मात्र शांततेत सरकार, केंद्र सरकार कधी मदत करेल या आशेने बसलेला आहे. कुठेतरी महाराष्ट्राची ही बदनामी असं आपल्याला म्हणावं लागेल.
तर हे होते आमदार रोहित पवार.
खातव्याला ठुलेले पैसे काही देणार ते.
रोहिदास हातागळे, मुंबई तक, अंबाजोगाई, बीड.
खातव्याला फुलचे पैसे दिले नाहीत, होल्ड मारला.
वसुली थकबाकीत असल्यामुळं त्यांचं खातं गोठविलंय.
आणि काय करायचं
कुठली कुठली बँक?
हे ग्रामीण बँक.
नंबर कुठे?
कुठला नंबर
अधिकाऱ्याचा नंबर
आहे का बँकेच्या अधिकाऱ्याचा नंबर आहे कोणा?
ह्याच्यावर तर आहे नंबर.
कुठे?
काय इथं कुठं हाय हाय मॅनेजर.
मॅनेजरचा आहे का कोणा?
नाही ना. हे हे अधिकाऱ्याचा नंबर लागतोय का बघ रे.
बँकेचा नंबर आहे कोणाकडे?
हो इकडे.
नंबर आहे कोणाकडे? मॅनेजरचा नंबर, महाराष्ट्र बँकेचा नंबर कोणाचा?
महाराष्ट्र बँक नाही ते, ग्रामीण बँक.
कर्ज वसुलीची नोटीस आहे ती दोनदा दिली, अजून तिसरी देऊन केस करून.
हे अबा अबा यांचा विषय लगेच जोडून दे मला.
लगेच बँकेचा बरं का ह्यांचा.